वनपरिक्षेत्र विभाग अघई यांच्या माध्यमातून वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. ग्रामपंचायत टहारपूर हद्दीतील माळरानावर वनपरिक्षेत्र विभाग अघई, ग्रामपंचायत टहारपूर व संत ज्ञानेश्वर विद्या मंदिर टहारपूर येथील विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सहकार्याने वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आला. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती या तुकारामांच्या अभंगाप्रमाणेच झाडेही आपले मित्र आहेत. प्रत्येकाने एक तरी झाड लावले पाहिजे व जगवले पाहिजेत. दरवर्षी तापमानात वाढ होत असते. झाडे कमी होऊ लागली आहेत आणि ऑक्सिजनचा साठा देखील कमी झाला आहे. त्यामुळे प्रत्येक माणसाने आपल्या अवतीभोवती झाडे लावली पाहिजेत व त्यांचे व्यवस्थित पद्धतीने संगोपन केले पाहिजे. ही काळाची गरजच आहे. वृक्षारोपण करताना वन अधिकारी विजय देसले यांनी सर्व शालेय विद्यार्थी, शिक्षक वृंद, ग्रामपंचायतींचे आभार मानले व सर्व विद्यार्थ्यांस पेन व चॉकलेट वाटप करण्यात आले. तसेच शिक्षक वृंद सुभाष पाटील सर यांनी भविष्यात वृक्षांचे महत्त्व काय याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी शिक्षक सुभाष पाटील, जगन्नाथ कुवर, सचिन शेलवले, रोहिदास गोदडे, वनपरिक्षेत्र अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत टहारपूर कमिटी व ग्रामस्थ हे उपस्थित होते.